नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी गव्हाचे पीठ आणि एक कांदा वापरून भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी चाळलेलं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित असे मळून घेऊया. जसजशी गरज पडेल तसतसं थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपाती बनवण्याकरता ज्या पद्धतीची कणिक मळतो तशीच ही कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊया. इथे कणिक मळून घेतलेली आहे. यावरती थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा ही कणिक व्यवस्थित अशी मळून घेऊया, म्हणजेच कणिक छान अशी तयार होईल. आता आपल्याला ही कणिक दहा मिनिटांकरता अशीच झाकून ठेवून द्यायची आहे. कणिक भिजते तोवरती आपण इथे कांदा घेतलेला आहे. हा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घेऊया. सर्वप्रथम कांद्याचा टॉपचा म्हणजे वरचा भाग आणि खालचा बॉटमचा बुडाचा भाग आहे तो कट करून घेऊया. आता कांद्याच्या खालच्या भागाला अशा प्रकारचा एक भाग असतो तो काढून घ्यायचा आणि आता कांद्याची साल काढून घेऊया आणि हा कांदा आपल्याला उभ्या आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. याचे दोन भाग करूया, म्हणजेच उभ्या आकारामध्ये कट करायला अगदी सोपे पडेल. आता आपण कांदा कट करून घेऊयात. शक्य तितकंच पातळसर असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा जो आहे तो चिरून झालेला आहे. आता आपण हा मोकळा करून घेऊयात. या पद्धतीने कांदा अगदी सुटसुटीत असा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या देखील बारीक अशा कट करून घेऊया. आता आपण इथे एक मसाला बनवून घेऊया. त्यासाठी घ्यायचा आहे अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा म्हणजे थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. मसाला इथे रेडी झालेला आहे. तर आपण इथे पीठ मळून घेतलेलं होतं ते चेक करूया. कणिक व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता याला पुन्हा एकदा थोडंसं हाताने मळून घेऊया. याचे दोन भाग करून घेऊया आणि याचे गोळे बनवून घेऊयात. आता आपण सुरुवातीला थोडंसं कोरडं पीठ काढून ठेवलं होतं, हे आपल्याला इथे याचा वापर होणार आहे. तर इथे मी दोन्हीही गोळे बनवून घेते. गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण लगेचच हे लाटून घेऊया. छोटीशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. बस इतकीच लाटायची आणि यावरती उभा चिरलेला कांदा होता तो टाकून घ्यायचा आहे. सोबतच हिरवी मिरची टाकायची आहे.
आणि आपण जो मसाला बनवून घेतला होता तो देखील यावरती पसरवून घेऊया. कांदा आणि हा मसाला आपण एकत्रित देखील ऑलरेडी करून ठेवू शकत होतो, पण कांद्यामुळे आणि हे मसाले दोन्ही एकत्र झाल्यामुळे याला पाणी सुटतं आणि याचे आपल्याला पराठे अजिबातच लाटता येणार नाहीत. यामुळे हे वेगवेगळं करून घेतलं तर अधिकच सोपं होतं. आता आपण मोदक जसा बनवतो अगदी त्या पद्धतीने याचा कडा अशा पद्धतीने दुमडून घ्यायच्या आहेत आणि हे बंद करून घेऊया. आता वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. लगेचच आपण हे एका कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊ आणि याचा पराठा लाटून घेऊया. हलक्या हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण आणखीन एक पराठा लाटून घेऊयात, म्हणजेच दोन्ही पराठे आपल्याला सोबतच भाजता येतील. तर ही जी रेसिपी आहे ती अगदी झटपट तयार होते, पौष्टिकही आहे आणि पोटभरीचा देखील नाश्ता आहे. त्यामुळे सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी नक्की बनवून पहा, खायला देखील अगदी चविष्ट लागते. तर बघा, या पद्धतीने आपण ही चपाती अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया आणि लगेचच याचा पराठा लाटून घेऊया. कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं, पीठ जास्तही लावायचं नाही, अगदी थोडंसंच पीठ लावून घ्यायचं आणि याचा पराठा लाटून घेऊ. तर इथे आपला पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे, दोन्ही पराठे लाटून झालेले आहेत. आता आपण हे पराठे भाजून घेऊयात. तर पराठे भाजण्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे आणि यावरती तूप टाकून घेऊया. तूप गरम झालं की लगेचच यावरती पराठा टाकून शेकून घेऊया. तर हा पराठा भाजण्याकरता तुपाचाच वापर करा, यामुळे पराठे अतिशय उत्तम आणि चविष्ट लागतात. भरपूर असं याला तूप वापरायचं आहे, यामुळे पराठे खायला अतिशय खमंग आणि रुचकर लागतात. हाय फ्लेमवरती आपण हा पराठा भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असे हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, मोजक्या साहित्यामध्ये तयार होते आणि लहान मुलांना देखील अतिशय आवडेल अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. तर आपण दोन्ही बाजूने हा पराठा भाजून घेऊया. तुपाचा वापर इथे भरपूर करायचा आहे, यामुळे पराठे खरपूस असे भाजले जातात, तसेच खायला देखील खमंग आणि चविष्ट लागतात. तर बघा, दोन्ही बाजूने पराठा भाजून झाला आहे. आता आपण दुसरा पराठा देखील याच पद्धतीने भाजून घेऊया. सकाळच्या धावपळीमध्ये अगदी झटपट दहा मिनिटांमध्येच हा पदार्थ तयार होतो, त्यामुळे नक्की बनवा. आणि तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर बघा, दोन्ही बाजूने आपण हा पराठा छान असा भाजून घेऊया.
मस्त असे आपले दोन्ही पराठे भाजून तयार झालेले आहेत. अतिशय झटपट होणारा हा पदार्थ आहे, तसेच चवदार देखील आहे आणि पोटभरीचा देखील आहे. नक्की बनवून बघा. आता मी तुम्हाला यामधला एक पराठा आहे तो तोडून दाखवते. तर बघू शकता अगदी मस्त झालेला आहे आणि चविष्ट देखील आहे. आतमध्ये देखील भरपूर सारा कांदा आणि मसाला बघू शकता अशा पद्धतीने पसरला आहे. अगदी चटपटीत आहे. तुम्ही हा पराठा टोमॅटो केचप सोबत किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता किंवा असेच कोरडे देखील खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला जरूर बनवून पहा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.